नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. गणेशोत्सव साजरा करत असताना एका घरात आपण जाणार आहोत. अंधेरीच्या गुंदवलीमधील महाकाली दर्शन बिल्डिंग क्रमांक 4, आठवा माळा, 811 फ्लॅट क्रमांक आहे. या ठिकाणी इको फ्रेंडली गणेशोत्सव घरात साजरा होतो. अत्यंत मोठ्या प्रमाणात, म्हणजे जवळजवळ सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो की काय अशा पद्धतीचा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. आणि अत्यंत सुंदर अशी ही मूर्ती, कागदी लगद्याची मूर्ती ही त्यांच्या घरातल्या हॉलमध्ये आहे आणि ही संकष्टी चतुर्थीपर्यंत हा गणेशोत्सव साजरा होणार आहे. या ठिकाणी जयेश बंगाले यांनी ही मूर्ती स्वतः घडवलेली आहे आणि अत्यंत सुंदर देखावा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. तर या ठिकाणी उज्जैनचा महाकाल मंदिरचा देखावा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं झालेला आहे सुंदर पद्धतीनं आणि अत्यंत सुंदर असा देखावा मंदिराचा आपण बघू शकता. आपल्याला सुद्धा संधी आहे संकष्टीपर्यंत, जर या बाप्पाचं दर्शन घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही अंधेरीच्या गुंदवलीमध्ये महाकाल दर्शन सोसायटी या ठिकाणी बिल्डिंग क्रमांक 4 रुपेश बंगाले यांचं घर विचारलं तर तुम्हाला सांगतील कोणीही. आणि अशा पद्धतीचा सुंदर देखावा त्यांनी या घराच्या हॉलमध्ये केलेला आहे. अत्यंत मोठी भव्य दिव्य अशी मूर्ती ही त्यांच्या घरात आहे, कागदी लगद्याची मूर्ती आहे आणि ही संकष्टी चतुर्थीपर्यंत हा सण ते साजरा करणार आहे. महागणपती अशा पद्धतीने या गणपती बाप्पाचं नाव त्यांनी दिलेलं आहे आणि अत्यंत सुंदर अशी मूर्ती त्यांच्या घरात आपल्याला बघायला मिळते. कागदी लगद्यापासून बनवलेली ही इको फ्रेंडली मूर्ती आहे.
या मूर्तीला कोणताही साचा न वापरता, मोल्ड पण न वापरता आम्ही हातानेच बनवतो ही मूर्ती. आपला जो जाण्याचा मार्ग आहे मूर्तीचा इकडनं बिल्डिंग मधनं, तर त्याचा मी पूर्ण आराखडा घेऊन ही मूर्ती त्या मापे बनवलेली आहे. आणि फक्त मूर्तीचं वजन म्हणलं तर 30 किलोच्या आतमध्ये, म्हणजे आरामात 2 जण ही उचलू शकतात.
उचलू शकतात.
जसं 50 वर्ष होतं, तुम्हाला बोललो की माझी इच्छा होती म्हणून मी ती मूर्ती बनवायला घेतली कागदाची आणि गेले 3 वर्ष झाले आम्ही ती मूर्ती कागदाचीच ठेवतोय. तर जोपर्यंत मी हाय तोपर्यंत मी कागदाचीच घडवणार. कागदी मूर्ती बनवायची सुरुवात तर मी चाळीमध्ये केली होती. तर ती रूम, ती जी खोली होती ती तर मला लहान वाटतच होती, पण आता बिल्डिंग मध्ये येऊन मला हॉल सुद्धा लहान वाटायला लागलाय.
<laughs> तर खरंच अत्यंत कौतुकास्पद अशा पद्धतीचं या ठिकाणी देखावा आणि मूर्ती आहे. बिल्डिंग मध्ये राहून एखाद्या छोट्याशा 270च्या फ्लॅटमध्ये SRA च्या एवढं मोठं करणं हे खरंच मी सुद्धा जेव्हा आत आलो तेव्हा मला आश्चर्य वाटलं की ही सार्वजनिक मूर्ती या घरात काय करते. पण मी सुद्धा पहिल्यांदाच यांच्याकडे आलो आणि इतक्या सुंदर पद्धतीने जे त्यांनी देखावा सादर केला आणि इतकी मोठी मूर्ती या ठिकाणी बनवणं खरंच सगळ्यांनी ह्याची दखल घेण्यासारखं आहे. मला तर असं वाटतं Guinness book of world record मध्ये सुद्धा या विषयाला घेतलं पाहिजे, अशा पद्धतीचा विषय हा आहे.